10 आउट ऑफ 10 तिने द्यायला सांगितले होते, तर तिला 10 आउट ऑफ 20 द्यायला हरकत नाही.
लाडू पण टॅलेंटेड.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Pradnya Neeta Madhukar Yadav तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर दिवाळी चालू झाली आहे, सगळ्यांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा. तर विषय असा झाला आहे, काल धनतेरस झाली आहे आणि आज मी फराळ बनवायला घेतला आहे. सो खूप लेट बनवते कारण खूप काय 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 आधी चालू होतं. सो मी आज असं ठरवलं आहे, आज मी चकली, चिवडा आणि लाडू या तीन गोष्टी बनवणार आहे. सो चला बघूया मी कसा फराळ बनवते. तर सुरुवात तर मी चकलीच्या भाजणीपासून केली आहे, तुम्हाला दाखवते मी चकलीच्या भाजणीत काय काय घेतलं आहे. चला तर मी भाजण्यासाठी आधी घेतलेले आहेत तांदूळ, त्याच्यानंतर त्याच्या निम्मे हे हरभऱ्याची डाळ, ही आहे मुगाची डाळ, ही उडदाची डाळ, हे थोडेसे पोहे, जिरं आणि ओवा. सो ह्या सगळ्या गोष्टी मी आता भाजून घेणार आहेत. सो स्टे ट्यून, माझी भाजणी झाल्यावर भेटते मी तुम्हाला. जोपर्यंत भाजणी गार होती इकडे गिरणीत डाळ हे करायला लावलेली आहे आणि जोपर्यंत डाळ दळून होती आहे आणि माझी जी भाजणी आहे ती गार होती आहे तोपर्यंत मी ठरवलेलं मी पोहे तळून घेईल, म्हणजे पोह्याचं जे सामान आहे ते तळून घेईल. पण मला ज्या ह्या टोपात ठेवायचं आहे ते मी जस्ट धुतले आणि इथे पालथं घातले. सो आता ते पण पुसायला लागेल, तोपर्यंत माझं ते दोन्ही होईल आणि मी एकदाच सगळं तळायला घेईल जे काही तळायचं आहे ते. सो स्टे ट्यून बघा. आता किती वाजलेत, कुठे गेलं, हां आत्ता वाजलेत बाराला दहा कमी. आणि सो चला बघूया किती वाजेपर्यंत माझे जे तीन पदार्थ मी करायचे ठरवलेत ते तयार होत आहेत. स्टे ट्यून. मी आता खूप वेळ व्हिडिओ चालू केला असं मला वाटलं आणि मी बडबडत होते आणि then माझ्या लक्षात आलं की मी व्हिडिओ चालूच नाही केलाय. तर मी असं सांगत होते की आत्ता मी अशा अँगलनं फोन ठेवला आहे ज्यात माझा फेस दिसेल. लास्ट टाईम एकदा मी भाकरी करताना असंच केलं होतं की माझा फेस नव्हता दिसत, जस्ट मी भाकरी करते असं दिसत होतं. म्हणजे एका फ्रेंडला ज्यावेळेस मी दाखवलं की मला भाकरी येते आणि त्याचा प्रूफ म्हणून मी तो व्हिडिओ दाखवला, त्याचं असं झालं तर यात तुझा फेस नाही दिसत आहे, तो असं म्हणू नाही शकत की हे तू केलं आहेस. सो यावेळेस मी ठरवलं आहे की परत असं नाही व्हायला हवं की मी केलं आहे पण स्टील लोकं म्हणतील हे तू नाही केलं आहे, तुझे हात आहेत पण तू नाही आहेस. सो मी फुल असा अँगल घ्यायचा ठरवलं आहे ज्यात माझा फेस येईल आणि मी काम करताना दिसेल. सो मी सध्या तरी जी शेव करायची आहे मला त्याचं पीठ मळती आहे, जेणेकरून ते 1-2 तास भिजल्यानंतर मला शेव करता येईल. सो स्टे ट्यून. सध्या तरी आता माझं हा जो असला चिवडा आहे तो तळायचा विचार आहे. तो तळून झाल्यानंतर चकलीचा विचार आहे. सो चला आधी हे करूयात, then मी तुम्हाला भेटते. Bye bye. आणि मला असलेवाले जे पोहे असतात ना ते प्रचंड आवडतात. सो मी आता ते घेतलेले आहेत तळायला आणि ऑलमोस्ट माझे तळून झालेले आहेत, थोडेसेच राहिले आहेत. आणि त्यासाठी मी आता व्हिडिओ चालू केला आहे because जास्त वेळ ज्यावेळेस गॅस चालू असेल मला फोन गॅसजवळ आणायला अजिबात अलाउड नाही आहे, म्हणजे आई मला खूप ओरडते. सो <clears throat> म्हटलं थोडा तरी व्हिडिओ काढावा ज्यावेळेस मी तळतीये त्यावेळेस. सो आता हे झालं की याच्यानंतर डायरेक्ट मी याच्यात मसाला मिक्स करेन आणि then माझी जी पहिलं रेसिपी आहे किंवा पहिला पदार्थ आहे चिवडा, तो तयार होईल. सो स्टे ट्यून, बघा कधी होतोय माझं. फायनली माझा सगळा चिवडा तळून झालेला आहे. मी हे वाले पोहे पण त्यात मिक्स करणार आहे. हा आहे मसाला जो मी यात टाकणार आहे आणि हे थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे ते मी जास्त घेतलं नाही आहे because ते घरात कोणालाच एवढं काही आवडत नाही, त्यामुळे ते मी एकदम थोडंसं घेतलं आहे. हे सगळं मिक्स करून मी चिवडा बनवेल. शेव टाकायची आहे पण शेव मी नंतर बनवेल ज्यावेळेस लाडू करेल आणि then mix करेल. पण आता जोपर्यंत चिवडा गरम गरम आहे तोपर्यंत मी त्याला मसाला लावून घेते, म्हणजे एकदम व्यवस्थित असा त्याला मसाला लागेल. तर चिवडा ऑलमोस्ट रेडी आहे. ऑलमोस्ट यासाठी कारण त्यात अजून शेव टाकायची बाकी. आणि आता पहिला पदार्थ तर झाला, मी सेकंडवाला करायला घेतला आहे तो म्हणजे चकली. आणि त्याच्यासाठी मी भाजणी आता दळायला टाकते आहे. सो चलो, फर्स्ट पदार्थ झाला आहे, सेकंड पदार्थाचं पीठ बनतं आहे, एक मळून ठेवलेलं आहे मी. आणि हे सगळं होईपर्यंत मला एक इन्ग्रेडियंट घेऊन यायचा बाकी आहे, तो आणायला आता मी बाहेर जाते आहे. सो चलो. दुपार झाली असं बाहेर खूप ऊन आहे, मी स्कार्फ वगैरे घातला आहे. मी आलेच दुकानात जाऊन, तोपर्यंत <clears throat> जे गिरणीत दळायला टाकलं आहे ते पण दळून होईल. सो आल्यावर आपण चुकली करूयात. तर आता मी शेव करायला घेतली आहे लाडूसाठी आणि नाही म्हटलेलं असताना देखील आई मला थोडीशी मदत करते. सो चलो बघूयात कधी होत आहेत माझे लाडू. तर आता माझी जी लाडूची शेव आहे ती करून झालेली, ही थोडीशी डार्कवाली मी चिवड्यात टाकायसाठी शेव करते आणि इकडे मी ठेवला आहे पाक व्हायला साखर. सो चलो, पाक तयार झाला की मी लाडू बनवायला घेईल, then तुम्हाला दाखवते किती आणि कसे होत आहेत माझे लाडू. तर फायनली पाकात कळी मिक्स करून झाली आणि आता मी लाडू बांधणार आहे. सो डायरेक्ट हात घालू.
अगं फारच चिकट होत आहे का हे?
आधी हलवलेस का चांगलं?
येस. केलंयस? तर आता मी माझी टॅक्ट बदलली, मी दोन्ही हातांना लाडू करते because आईने मला लई छोटे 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 लाडू करायला लावलेत. सो चलो, एवढे सध्या बनवून झालेले आहेत आणि अजून एवढं बाकी आहे. सो बघूयात कधी होत आहेत माझे सगळे लाडू करून. आणि फायनली सगळे मिळून 60 लाडू माझे करून तयार झालेले आहेत आणि माझे हात बघा एकदम लाल लाल. तर फायनली आता मी चकली करायला घेतली आहे. इकडे पाणी ठेवलं आहे, ह्या पाण्यात तो मसाला मिक्स केलेला आहे. हे पीठ आहे आणि माझा सगळ्यात फेवरेट इन्ग्रेडियंट म्हणजे ह्या मसाल्यात नाही का त्यांनी पांढरे तीळ टाकलेले आहेत, बट स्टील मी अजून टाकणार आहे because मला खूप आवडतात पांढरे तीळ. त्यात पण चकलीत तर खूपच जास्त. सो मी असे मस्तपैकी खूप सारे पांढरे तीळ यात टाकणार आहे. सो चलो बघूया, आधी ही उकड काढून मला किती 10 मिनटं ठेवायचं आहे. सो भेटूयात, चलो. आता फायनली मी जे चकलीचं पीठ आहे ते मळायला घेतलेलं आहे. सो चलो बघूयात किती वेळ लागतोय मला आता एवढ्या सगळ्या चकल्या करायला. आणि लाईट चमकतीये. हां, तर आता फायनली मी चकली करायला घेतली आहे. तेल तापतंय तोपर्यंत मी चकल्या करून घेते. सो चला आता मी सगळ्या चकल्या होतील त्यावेळेस तुम्हाला भेटेल. तळल्या जातात आणि आई परत नाही म्हटलं तरी मला मदत करून द्यायला बसलेली आहे. सो चलो सगळ्या चकल्या झाल्यावर मी भेटते तुम्हाला. तर पहिली चकली तुम्ही बघू शकता कसली मस्त क्रुम क्रुम झाली आहे आणि इकडे अजून बाकी तळत आहेत. आणि मी फायनली आईला म्हणवलं की तिनं फक्त मला भरून द्यावं आणि मी इकडे तळेल. एवढ्या झाल्यात, अजून खूप साऱ्या होण्या बाकी आहेत. सो let's see कधीपर्यंत आवरतंय माझं सगळं.
फायनली माझा तिन्ही मेन्यू तयार झालेले आहेत आणि मी आता पप्पांना देते खाऊन बघायला आणि ते खाऊन सांगतील मला कसे झालेत. आउट ऑफ 10 तिन्ही गोष्टींना रेट करायचं आहे तुम्हाला. सगळं थोडं थोडं खावा आणि आउट ऑफ 10 किती देताय ते सांगा मला. ह्यातलं चिवडा आणि लाडू त्यांचा आधी खाऊन झालं आहे, चकली आत्ताशी झाली आहे म्हणून मी त्यांना दिली आहे.
ह्या वर्षीची दिवाळी प्रज्ञाने केलेली आहे आणि त्याच्यामध्ये चिवडा, लाडू, चकली तीन आयटम तयार झालेले आहेत. तिन्ही आयटम उत्तम झाले. चकलीला तर मीठ कुरकुरीत झाली आणि मीठ वगैरे अगदी व्यवस्थित आहे. लाडूसुद्धा खूप छान झालेला आहे. चिवडासुद्धा कुरकुरीत तिने बनवलेला आहे. तर 10 आउट ऑफ 10 तिने द्यायला सांगितले होते, तर तिला 10 आउट ऑफ 20 द्यायला हरकत नाही.
आणि मला आधी वाटलेलं हे 10 आउट ऑफ 10 म्हणतील, पण ह्यांनी 10 आउट ऑफ 20 म्हणून असं खुश केलं आहे मला. सो चला, माझ्या अजून खूप साऱ्या चकल्या राहिल्यात, ते करूया, then भेट. तर विषय असा झाला आहे, माझ्या चकल्या करून झाल्यात आणि मी कुठेतरी चालली आहे. सो चला, मी तिकडे गेल्यावर दाखवते मी कुठे चालली आहे, कारण मी खूप लेट आहे. तर इतक्या गडबडीत मी देवाचा कॉल आला म्हणून त्यांच्यासोबत त्यांची जी ऋणानुबंधाची टीम आहे त्यांच्यासोबत जिव्हाळा या आश्रमात गेलते. मस्तपैकी तिथं आम्ही गेलो दिवाळीनिमित्त, त्यांच्यात बसलो, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि रिटर्न आले. जसं की मी दाखवलं, मी मगाशी बाहेर गेलते, त्याच्यानंतर मी आले, मेडिकलला गेले आणि ह्या सगळ्या नादात मी खूप वेळ घराबाहेर होते. आता जस्ट किती वाजलेत, आता वाजलेत 10:30 आणि मी आले आहे घरी. सो तुम्हाला मी दाखवते आधी माझा तयार झालेला फराळ. आहे माझा फायनल फराळ, चकली, चिवडा आणि लाडू. तर आता आजच्या दिवसाची लास्ट गोष्ट, फक्त दादाचा रिव्ह्यू घेणं बाकी आहे. दादा तशी ऑफिसवरनं आलं, त्याचं एक काम होतं ते करून घरात आलं आणि त्यांना अजून म्हणजे तो जेवलाही नाही आहे. सो त्याला आता फराळ द्यायचा आहे. सो त्याला फराळ देऊया आणि त्याची रिॲक्शन बघूया. पप्पांनी तर एकदम भारीवाली रिॲक्शन दिली, तो काय रिॲक्शन देतोय ते बघा. Stay tune. तर फायनली मी दादाला आता फराळ दिलाय, दादाची रिॲक्शन बघू आपण.
चिवडा चांगला झाला.
आउट ऑफ 10 रेट करायचं आहे तुला.
Out of 10 rate. Chakli best आहे. चकलीला 10 ऑन 10.
आणि आता लाडू राहिलाय.
लाडू पण 10 ऑन 10.
तर गाईज तुम्ही बघू शकता, आता माझी दादाची रिॲक्शन पण घेऊन झालेली आहे आणि या पॉईंटला माझा सगळा प्लॅन सक्सेस झालेला आहे. या दोघांनाही माझा फराळ मस्त आवडलेला आहे आणि हा व्हिडिओ आता मी इथेच संपवेल because फुल दिवस झाला, आता मी वैतागली आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.